कळमनुरी विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आमदार संतोष बांगर यांना निवडून आणण्यासाठी जणू काही महायुतीतल्या नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी वज्रमूठ बांधल्याचं दिसत आहे. आमदार बांगर यांनी महायुतीमधील पक्षातील पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या भेटीगाठीकडे कल वाढवलाय. आपल्याला शिंदे साहेबांच्या मावळ्याला निवडून आणायचं आहे. केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या योजनांमुळे गोरगरीब शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना देखील लाभ मिळाला असल्याचं सांगत भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष महेश गोविंदवार यांनी देखील आमदार संतोष बांगर यांना निवडून आणण्यासाठी जणू काही विडाच उचललाय. कळमनुरी मतदारसंघातल्या प्रत्येक गावागावात आमदार संतोष बांगर तथा त्यांचे समर्थक, चाहते, महायुतीमधील पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी मतदारांच्या गाठीभेटी घेत प्रचाराचा जोर कायम ठेवलाय. या शिंदेच्या मावळ्याला निवडून आणण्यासाठी जणू काही कळमनुरी विधानसभा मतदारसंघात वज्रमूठ बांधल्याचं पाहायला मिळतंय. आमदार बांगर यांनी केलेली कामे, गोरगरीब कष्टकरी शेतकरी जनतेला केलेली मदत हीच मुद्दे मतदारांना सांगत आमदार बांगर यांचा विजय निश्चित करण्यासाठी महायुतीमधील पदाधिकाऱ्यांनी प्रचाराचा जोर कायम सुरू ठेवला आहे.
राजीव गांधी पंतप्रधान असताना स्वतः म्हणला की मी 1 रुपया टाकला तर खालच्या ग्राउंडला 15 पैसे चालले. आता वरच्या 1 रुपया जर टाकला तर 1 रुपयाच खाली सगळे माणसाला, समाजाला, शेतकऱ्याला भेटायला. आणि हे जे गव्हर्नमेंट आहे, हे गव्हर्नमेंट जे आहे ते हिंदुत्वावर चालणारं गव्हर्नमेंट आहे. डुप्लिकेट शिवसेना नाही. जे काँग्रेसच्या जाऊन पाया पडायले ते गव्हर्नमेंट नाही. हे शिवसेना आहे, बाळासाहेबांची शिवसेना आहे. स्वतः बाळासाहेब म्हणले, मी जर काँग्रेससोबत युती केली तर मी माझं दुकान बंद करेन. त्याच्यामुळं ओरिजिनल आपल्याला जर शिवसेना आहे तर ती शिंदे साहेबाची सेना आहे, तर शिंदे साहेबाच्याच मावळ्याला आपल्याला निवडून आणायचं आहे. एवढं मी बोलतो, दोन शब्द बोलतो, मी संपवतो.